तर आज आम्ही दर्शनासाठी गेलतो विठ्ठल रुक्मिणीच्या, तर दर्शन करण्यासाठी गेलतो. त्यामध्ये महाराज आम्हाला भेटले होते. तर तुम्ही या महाराजला ओळखता का नक्की मला कमेंट करून सांगा. जे कोणी ओळखत असेल त्यांनी. आम्ही गेलतो पुण्याला दर्शनासाठी. चला आता आम्ही चाललो. नमस्कार उजेला, नमस्कार रुपाली, नमस्कार. चला आता आम्ही कुठे चालतो तुम्हाला दाखवतो काय इथं काय नाही तर. चला मग. आणि आजचा बुधवार आहे, बाजार सुद्धा आहे, खूप गर्दी आहे. तर आम्ही पुढे आलो म्हणून तुम्हाला दिसत नसेल. पाहत पण तुम्ही बाजार सुद्धा खूप भरेल आहे. चला आता. तर बघू शकता तुम्ही आहे कुऱ्याच्या इथं आहे, कारण की खूप कुऱ्यामध्ये खूप मोठी अं, जे विठ्ठलाची मूर्ती असते ना, ते पाहसाठी आम्ही आलेलो आहे. मला काही माहित नव्हतं, मला हे उजेराने सांगितलं की चला वहिनी आपण जाऊन येऊ म्हणून एकदा. आम्ही दरवर्षी जातो म्हणून तुम्ही या वर्षी तुम्ही चला. तर म्हणलं चला. आणि ते पाणी थांबेल होतं म्हणून म्हणलं चला जाऊया एकदा. तर बघू शकता तुम्ही डेकोरेशन किती मस्त करेल आहे. आणि खूप सारी गर्दी होती इथं. आणि यांनी सगळ्यांची सुविधा एकदम मस्त आहे इथं. बघू शकता मी पहिल्यांदा चालते इथं. आणि गर्दी खूपच होती, तरी मला चला जाऊ द्या एकदा दर्शन तरी होऊन जाईल. आणि लाईन बी खूप लागल्या, तीन लाईन लागल्या होत्या एवढ्या गर्दामध्ये बी सुद्धा. पाहू शकता तुम्ही पुऱ्या तीन लाईनी पूर्ण मग वर जाण्याच्या. विठ्ठलाची मूर्ती सुद्धा बघा तुम्ही किती मस्त आहे, पुरा व्हिडिओ बघा. आणि दरवर्षी असतो मग हा कार्यक्रम यांच्याकडं. बघू शकता तुम्ही आखाडी एकादशी निमित्त. चला जाऊन येऊ एकदा आणि दर्शन सुद्धा घेऊ, कारण कारण की आज आखाडी एकादशी आहे ना म्हणून. आणि आजच्या बारा महिन्यात जाणलेलो होतो, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. असं काय आहे इकडं वातावरण एकदम मस्त.
तर बघू शकता तुम्ही आता कुठेतरी आमचा नंबर आलेला आहे. आणि आता तिथली सुविधा एकदम मस्त आहे. तीन लाईनी पार केली नंतर आम्ही वर आलेलो आहे स्टेजवरती, तिथे मूर्ती ठेवली तिथं बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर रुद्र त्याच्या आत्याने घेतलं होतं आणि माझ्यापाशी बोलत म्हणून पूजा सुद्धा सोबत येईल होती. सगळ्याला फुलं वाटत होते. बघू शकता तुम्ही वाटासाठी आपल्या विठ्ठलाच्या चरणी फुलं वाहत होती आणि टीका सुद्धा लावून देते. जसा रुद्राला टीका लावला बघू शकता तुम्ही, त्याच्या आत्याला सुद्धा लावला. तर सगळ्या बायकाले, माणसाले, लेकराले सगळ्याला टीका लावणं चालू होते. तर तीन चार जणी त्या उभ्या होत्या तिथं. तर पाहू शकता तुम्ही, कोणाला ओळखत असाल तर नक्की कमेंट करून सांगा. तर अशा प्रकारे त्यांनी <clears throat> आपला कार्यक्रम साजरा केलेला आहे. बघू शकता तुम्ही विठ्ठलाची मूर्ती केवढी आहे आणि पब्लिक सुद्धा बघा किती आहे या उत्सवाचा आनंद घ्या आनंद घ्यायसाठी. आणि ते एकदम मस्त मस्त गाणी सुद्धा म्हणत होत्या बायका आपल्या विठ्ठलाच्या. यांना बघितलं असेल व्हिडिओमध्ये. आणि पहिले दर्शन घेतलं इथलं आणि म्हणलं चला पुढे जाऊया. तर पोथी सुद्धा वाचलेली इथं. आणि असं काही डेकोरेशन बी खूप मस्त केलं होतं. मूर्ती सुद्धा एकदम मस्त होती. आणि मूर्तीचे दर्शन घेतले. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये विठ्ठलाची मूर्ती आहे. त्या विठ्ठलाच्या मूर्तीला मूर्तीच्या गळ्यातला हार मला खूप आवडला, खूपच मस्त सजवलेला होता. आणि आज मी पहिल्यांदाच आले तर ऋतू बघा कसा पाय पडतो. ऋतू सांगायचं काम नाहीये, ऋतू सगळं व्यवस्थित ऐकतो आणि ऋतून काहीच परेशान नाही केलं मला. चला आज आखाडी एकादशी निमित्त आपण जाऊया म्हणलं, पाय लागून येऊया. आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, काही साडी काहीतरी ठेवलेली, साडी फळ उपवासाचं. आणि ह्या मावशी प्रसाद वाटायला होत्या. बघू शकता तुम्ही, सगळ्याला प्रसाद दिला याने. जितकी पब्लिक तिथला पुरा प्रसाद वाटलेला आहे. आणि एकदम मस्त सुविधा आहे इथं. कोण कोण आलं तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आमच्या युट्यूब फॅमिलीमधले खूप जणांना ओळख काढली आणि त्या मला ओळखतात सुद्धा.
एक मिनिट थांबा फक्त, एक मिनिट.
आई यमुनेला जायाची ग राधा लय झाली तुला घाई. रस्ता बंद केला ग राधा, तुला जाऊ मी देणार नाही. रस्ता बंद केला ग राधा, तुला जाऊ मी देणार नाही. रस्ता बंद केला ग राधा, तुला जाऊ मी देणार नाही. वृंदावनी जायाची ग राधा, लय झाली तुला घाई. वृंदावनी जायाची ग राधा, लय झाली तुला घाई. रस्ता बंद केला ग राधा, तुला जाऊ मी देणार नाही. रस्ता बंद केला ग राधा, तुला जाऊ मी देणार नाही. रस्ता बंद केला ग राधा, तुला जाऊ मी.
तर बायका मस्त गाणे सुद्धा म्हणत होत्या, डान्स सुद्धा करत होत्या. जे आपल्या <clears throat> विठोबाचे गाणे असताना तेच एकदम मस्त कार्यक्रम साजरा केला यांनी आणि आम्हाला खूप मजा आली बघायला सुद्धा आणि देवाचे गाणे सुद्धा ऐकायला असं वाटतं की तिथंच बसून राहा. खूप मस्त मस्त गाणे गायले त्यांनी, आम्हाला खूप आवडले. आणि लगेच मग आमचं दर्शन बिर्शन तरी फराळ सुद्धा वाटलं चालू होतं, म्हणजे सगळ्या पब्लिकले घरून तर आम्ही तरी फराळाचं केलं.
चला.
तर मग आम्ही लगेच तिथून धुपेश्वरला गेलेलो आहे, म्हणजे पुण्यापाशी गाव आहे छोटंसं धुपेश्वर, तिथे गेलो आम्ही. तिथं सुद्धा एकदम मस्त वातावरण मस्त होतं, कारण की सगळीकडेच कीर्तन भजन असं काही चालू होतं. बायका गाणे म्हणत होत्या, बघू शकता तुम्ही. म्हणजे बैल सुद्धा आहे, सगळ्याचं दर्शन घेतलं आम्ही. आणि इथं महादेवाची पिंड असते ना महादेवाची, ते एकदम मस्त असते, म्हणजे तीर्थामध्ये एक असते ते.
आणि बा बारा ज्योतिर्लिंगमध्ये एक असते म्हणतात. तर तिथं आम्ही दर्शनासाठी गेलेलो, बघू शकता तुम्ही. सगळ्या बायका बसलेल्या होत्या खाली आणि कीर्तन सुद्धा म्हणजे गाणे सुद्धा म्हणत होते आम्ही. तर आम्ही आतमध्ये गेलो. तुम्ही बघू शकता आतमध्ये किती मस्त देवाचे हे आहे, मूर्ती आहे. आणि खूप गर्दी होती तिथं, पण खूप गर्दी म्हणजे गर्दी बी होती, पण एवढी नव्हती की नंबर लागायचा टायमाला टाइम लगेच. म्हणजे एकदा सुविधा खूप चांगली होती. दर्शन घेतलं की लगेच म्हणजे दोन तीन बायका उभ्या होत्या तिथं. लगेच इकून जा तिकडं जा, इकून जा तिकडे जा, असं काही चालू होतं. तर असं काय होतं असल्यामुळं कसं मग जास्त परेशान नाही होत ना म्हणून. तर लगेच आम्ही दर्शन घेतलं आम्ही लगेच आणि मग आम्ही लगेच पुढं गेलो, कारण की आम्हाला तिथून आम्हाला पुढे सुद्धा येणं होतं ना, पुण्यामधून घरी येणं होतं. आणि आपल्या उजिराला काही काम सुद्धा होतं पुण्यामध्ये, म्हणजेच सामान सुमान घेणं होतं. तर बघू शकता तुम्ही, ही महादेवाचं आम्ही दर्शन घेतलं लगेच. आणि महादेवाच्या याच्यात चांदीचा साप सुद्धा आहे, बघू शकता तुम्ही.
चल चल चल, चला उजेला, चला या उजेला, चल भाऊ चल.
तर हे आहे धुपेश्वरचे महाराज. हे जे धुपेश्वर तैपासून राहत होते. काही त्यांचे कपडे आहे, काही भांडे आहे, काही गादी, सगळं सजवून ठेवलेलं आहे. बघू शकता तुम्ही, पावलं आहे त्यांची. आणि बघू शकता हा बेड आहे, पलंग आहे जे ते राहत होते. स्पेशल त्यांची रूम होती त्या महाराजची. आणि ते वारल्याच्यानंतर त्यांचं सगळं सामान ते असे एकदम असे बसून ठेवले आणि त्यांची पूजा करतात. तर असं काय आहे धुपेश्वरला.